नमस्कार मंडळी, तर आज आहे माझ्या भावाचा स्वप्नीलचा वाढदिवस आणि इथे त्याचीच तयारी चालू आहे. सौम्या औक्षणाची तयारी करते. आमच्याकडे पाट नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही चटईच अंतरले. तर दोन्ही भावंडांचं मिळून रांगोळी कोण काढणार यावरून थोडंसं चालू होतं. आणि इथे शेवटी सगळं झालेलं आहे. फायनली हा स्वप्नीलचा केक आहे. अर्जुन औक्षण करतोय मामाला. <laughs> हां, ओवाळून झालंय. आता सौम्याचा नंबर आहे. वा, कसं आहे माहिती आहे, हे औक्षण करणं, रांगोळी काढणं आजकाल ना हे सगळं खूप मागे पडलं आहे आणि आपल्या मुलांना ते आलं पाहिजे असा माझा आग्रह असतो. ॲटलिस्ट आपल्या गोष्टी ज्या आहेत पारंपरिक त्या मुलांना कळल्या पाहिजेत. हे दोन्ही मुलांनी मामांना आपल्या पॉकेट मनीमधून, सेविंगमधून दिलेलं आहे. ही सौम्या सांगते मामाला जपून वापर. <laughs> तर हा केक कटिंग चालू आहे. Happy birthday Swapnil. आणि तिकडे फोनवर माझी आई व्हिडिओ कॉलवरून बघते लेकाचा वाढदिवस कसा होतोय. केक भरवला. केक खूप छान होता, चोको व्हॅनिला. असं मस्त आमचा घरीच साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा होतो. वा, मला पण भरवतोय केक स्वप्नील, मस्त झाला. आणि आज स्वप्नीलची फेवरेट बिर्याणी बनवली आहे मी घरी. हे बघा, चिकन बिर्याणी बनवली आहे, खूप छान झाली होती. आणि स्पेशली बड्डे बॉयने त्याला पसंती दिलेली आहे. कशी झाली? वा, <laughs> thank.